आज रवा आणि पोह्याचं अतिशय टेस्टी आणि हेल्दी आणि तोही फक्त 10 मिनिटात बनणारा आपण आज नाश्ता बनवणार आहोत. जितका सोपा आहे तितका पचायलाही हलका आहे. तर इथे मी घेतला आहे 1 कप पोहा आणि पोहा स्वच्छ असं धुवून घ्यायचं, त्यात पाणी घालायचं आणि 2-3दा स्वच्छ धुवून घ्यायचं, म्हणजे त्यावर जी काही माती धूळ असेल ती निघून जाईल आणि असतेच थोडीशी धूळ त्यात, त्यामुळे 2-3दा पाणी घालून आपण हे स्वच्छ धुवून घ्यायचे. तर इथे मी पोहा मस्त असा स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि छान असा नरम झालेला आहे. नंतर आपण त्यात घालायचा रवा. तर 1 कप पोहा घेतला तर मी 1 कप रवा घेतला आहे. नंतर आपण त्यात ॲड करायचं अर्धा कप दही. नंतर त्यात थोडं पाणी घालायचं आणि आपण हे मिक्स करून घ्यायचं. तर रवा कुठलाही घेऊ शकता जो घरात असेल, जाड बारीक कुठलाही चालेल, म्हणजे बारीकच घेतला पाहिजे आणि जाडच घेतला पाहिजे असं नाही, कुठलाही रवा तुम्ही घेऊ शकता. त्यात परत थोडं पाणी घालायचं आणि आपण हे मिक्स करून घ्यायचं. मिक्स केल्यानंतर एक 5 मिनिट आपण हे झाकून ठेवायचं, म्हणजे आपण यात रवा घातला आहे तो रवा छान मस्त असा फुलला जाईल. 5 मिनिटानंतर झाकण काढायचं आणि तुम्ही बघू शकता छान रवा आणि पोहा मस्त आपला छान असा भिजलेला आहे. छान रवासुद्धा छान मस्त असा फुललेला आहे. तर आता हे आपण बारीक वाटून घेऊया. तर सर्व हे आपण मिश्रण मिक्सरच्या भांड्यात घालायचं आणि त्यात थोडंसं पाणी घालायचं आणि पाणी घालून हे आपल्याला छान असं वाटून घ्यायचं आहे आणि मस्त असं बारीक वाटायचं, अगदी छान असं स्मूथ करायचं. तर इथे मी सर्व वाटून घेतलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता बॅटर कसं झालं आहे. अगदी मस्त असं स्मूथ करायचं, थोडंसं पाणी घालायचं, त्यात मीठ घालायचं आणि मिक्स करून घ्यायचं. मीठ अगदी तुम्ही तुमच्या चवीनुसार गरजेनुसार घालू शकता. नंतर आपण त्यात घालायचा इनो. तर साधारण अर्धा चमचा मी इनो घेतलेला आहे. नंतर त्यावर थोडंसं पाणी घालायचं आणि पाणी घालून हे मिक्स करून घ्यायचं. जसं आपलं डोशाचं जसं बॅटर असतं तसं हे बॅटर बनवायचं. इनो घातल्याने काय होतं, आपलं जे मिश्रण आहे ते मस्त असं फ्लफी होतं, छान असं आणि थोडंसं पातळ पण होतं. तर हे आपण थोडंसं फिरवून घेऊया अर्धा मिनटाकरता. मी इथे घेतलं एक छोटा पॅन, त्यावर घातलं आहे तेल. तर तेल तुम्ही बघू शकता मी किती घातलं आहे, अगदी 3-4 थेंब तेल मी घातलेलं आहे, त्यापेक्षा जास्त नाही. अगदी खूप तेलाची आपल्याला गरज नाही आहे. आणि त्यात आपण घालायचं 2 चमचे आपले हे पीठ. तुमच्याकडे छोटा पॅन नसेल, मोठा पॅन वापरला तरीही चालेल. नंतर आपण तेव्हा झाकून ठेवायचं. जेव्हा आपण पॅनमध्ये पीठ घालू तेव्हा थोडंसं गॅस आपण वाढवून घ्यायचा, झाकून ठेवायचं 1-1.5 मिनटाकरता आणि नंतर आपण हे झाकण काढून घ्यायचं. तर तुम्ही बघू शकता मस्त अशी जाडी आली आणि विशेष म्हणजे हे इतकं नरम होतं, जसं म्हणजे पाव आहे, पाव जसं असतो तसं एकदम अगदी सॉफ्ट आणि अगदी नरम होतं. झाकण काढल्यानंतर अर्धा मिनिट परत असं आपण गॅसवरच ठेवायचं आणि खालची बाजू तुम्ही बघू शकता मस्त अशी शेकल्या गेलेली आहे, सुरेख कलर आला आहे त्याला, कुठे इथे असं ओव्हर कुक झालेलं नाही आहे. आणि आता आपण हे काढून घेऊया.
अगदी झटपट 10 मिनिटात नाश्ता बनतो हा. आणि आपल्याला रोज नाश्त्याला काय बनवायचा हा प्रश्न पडतो. नाश्त्याला शिवाय मुलांचे टिफिन करता काय बनवायचा हाही प्रश्न पडतो. तेव्हा असा हा झटपट अगदी 10 मिनिटात बनणारा नाश्ता आहे. फारसा वेळ लागत नाही आणि साहित्यसुद्धा घरातच असतं. तर दुसरंसुद्धा आपण असंच बनवून घेऊया. तेल लावायचं थोडं पॅनला आणि त्यात घालायचं बॅटर. 1-2 चमचे बॅटर घालायचं, झाकून ठेवायचं साधारण 1-1.5 मिनिटाकरता. 1-1.5 मिनिटांनी झाकण काढून घ्यायचं आणि दुसरासुद्धा आपला मस्त असा झाला आहे, छान असं अगदी मऊ लुसलुशीत होतात हे डोसे. तुम्ही एकदा नक्की करून बघा. आणि ज्यांना दात नाही आहे, ज्यांच्या मुखात दात नाही, ते सुद्धा मस्त असे आरामात खातील. याचीसुद्धा खालची बाजू मस्त अशी छान अशी शेकली गेलेली आहे. टेस्टी तर आहे, शिवाय हेल्दी पण आहे आणि झटपट होणारा नाश्ता आहे. घरी कधी पाहुणे आले तर अशा प्रकारे अगदी 10 मिनिटाचा नाश्ता बनवा, मस्त असतं. त्यासोबत कुठलीही चटणी तुम्ही खूप छान लागतं, बटाट्याची भाजी किंवा कुठलीही चटणी किंवा कुठल्या सांबारसोबतसुद्धा तुम्ही खाऊ शकता. आणि तुम्ही बघू शकता मस्त असे अगदी नरम मऊ लुसलुशीत आपले हे डोसे तयार झालेले आहेत. प्रत्येक वेळी डोसे बनवताना आपल्याला पीठ आंबवावं लागतं, भिजत ठेवावं लागतं, खूप वेळ लागतो. त्यामुळे असे हे झटपट होणारे अगदी 10 मिनिटात होणारे असे डोसे बनवा. मुलांना तर अगदी आवडतील, ते अगदी आवडीने खातील. तर इथे झटपट आपली breakfast_recipe तयार झालेली आहे. तुम्हीसुद्धा ही रेसिपी नक्की एकदा ट्राय करा आणि आवडलीच तर यूट्यूबवर किरण रेसिपीला सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन आणि चमचमीत रेसिपी करता Kiran Recipe बघत राहा. धन्यवाद.